मम्मी कहती है कुछ भी शुभ काम करने से पहले कुछ मीठा खाना चाहिए. आजकाल चॉकलेट नामक पदार्थाची इतकी हाईप झाली आहे की गर्लफ्रेंड रुसली की चॉकलेट द्यायची प्रथाच झाली. नाही म्हणजे फक्त सॉरी बोलून चालत नाही ना. आणि त्यात व्हॅलेंटाईन्स डे आला की बिचाऱ्या पोरांचे खिसे रिकामे होतातच. पण हा एक गमतीचा भाग झाला. आजकाल सगळीकडे चॉकलेट सहज अवेलेबल होतात. पण तुम्हाला माहितीये का, चॉकलेटचा खरा शोध तर आपल्या चवीसाठी लागलाच नाहीये, तर त्याच्या मागे इंटरेस्टिंग इतिहास आहे आणि तोही वर्ल्ड वॉरचा. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. याच चॉकलेटनं युद्धात सैनिकांना जिवंत ठेवलंय. तर काय आहे या चॉकलेट मागचा खरा इतिहास, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर 1937 सालची ही गोष्ट आहे. जग पुन्हा एकदा युद्धाच्या उंबरठ्यावर होतं. दुसरं महायुद्ध जवळ येत चाललं होतं आणि अशातच अमेरिकन आर्मी पुढे एक मोठी अडचण निर्माण झाली होती. ती म्हणजे सैनिकांना असं खाणं द्यायचं जे पचायला हलकं, बराच काळ टिकणारं आणि खूप पौष्टिक असेल, पण त्याची चव काही खास नसली पाहिजे. तर यामागचं कारण होतं की सैनिकांनी ते फक्त भुकेसाठी खावं, चवीसाठी नाही. आणि मग ही जबाबदारी घेतली हर्षेज लॅबोरेटरीने. त्याने एक चॉकलेट बार बनवलं ज्याला नाव दिलं D-Ration. हे खास युद्धासाठी डिझाईन केलेलं, ज्याचं काम होतं सैनिकांचं पोट भरणं आणि त्यांना जिवंत ठेवणं. आता D-Ration बार बनलं कसं होतं, तर कोको, साखर, ओट्स आणि काही विटॅमिन्स, ज्यात मुख्य करून व्हिटॅमिन B1चा समावेश होता. थोडक्यात काय, तर युद्धात सैनिकांना हे खाल्ल्यामुळे एनर्जी मिळायची. पण एक प्रश्न तर नक्कीच आला असेल की यासाठी फक्त चॉकलेटच का, दुसरं काहीच का नाही? तर त्यामागचं कारण म्हणजे हे बनवलेलं D-Ration उष्णतेत लवकर वितळणारं नव्हतं, सैनिकांच्या बॅगेत तुटणारं नव्हतं आणि चवीला खासही नव्हतं. म्हणजे सैनिक गरज पडेल तेव्हाच खातील, टाइमपाससाठी खाणार नाही. तेव्हा प्रत्येक सैनिकाला 3 बार दिले जायचे, कारण एका सैनिकाचं कॅलरी इंटेक 1800 इतकं होतं आणि एका बारमध्ये तब्बल 600 कॅलरीज होत्या. 3 बार कठीण परिस्थितीत प्रत्येकाला पुरेशा होत्या आणि युद्धात त्यांना या चॉकलेटने बराच आधार दिला. तेव्हा सैनिकांना हे चॉकलेट बार खायला खरं तर कंटाळा यायचा आणि त्या चॉकलेट बारला ब्रिक म्हणजे वीट म्हणायचे, कारण ते दिसायला तशीच होती आणि तिला जरा वजन सुद्धा होतं. मग रोज रोज अशा चवीचे चॉकलेट्स खाण्यापेक्षा काही सैनिकांनी ते कॉफीच्या कपात टाकून वितळवलं आणि खाल्लं. त्यांचं असं म्हणणं होतं की असं खाल्लं तर ती जरा टेस्टला बरी लागते. पण या डिरेशनची खरी कमाल तर युद्धात दिसली. म्हणजे जिथे खाण्याची सोय नव्हती, सैनिकांपर्यंत रेशन पोहोचणं शक्य नव्हतं, तिथे या छोट्या चॉकलेट बारने सैनिकांना जिवंत ठेवलं. मग ते युरोपातलं Battle of Normandy असो किंवा Pacific Theater of World War II असो, या चॉकलेट बारने सैनिकांना एनर्जी आणि आधार दिला.
त्यात हे बनवणं खूप सोपं होतं आणि याची प्रोडक्शन कॉस्ट सुद्धा कमी होती. 1940 ते 45च्या काळात हर्षेज कंपनीने 3 अब्जपेक्षा जास्त D-Ration आणि ट्रॉपिकल बार तयार केले. पुढे दुसरं महायुद्ध संपलं तोवर या डी रेशनमुळेच पोर्टेबल, पौष्टिक आणि टिकाऊ खाण्याचा विचार जगासमोर आला आणि यातूनच पुढे एनर्जी बार्सची संकल्पना तयार झाली. माउंटन क्लाइंबर्स, ॲथलेटिक्स आणि अगदी अंतराळवीरांसाठीही अशा प्रकारचे एनर्जी बार बनवायला सुरुवात झाली. आणि आज आपण जे प्रोटीन बार्स किंवा एनर्जी बार्स खातो त्याची मूळ कल्पना इथूनच आली. तर असा होता चॉकलेटचा इतिहास. आज जे चॉकलेट आपण चवीने खातो त्याच चॉकलेटने त्या काळी युद्धात सैनिकांना जिवंत ठेवलं होतं. इतकंच. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.